मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याण मंडळाकडून बांधकाम कामगारांच्यासाठी एक नवीन योजना सुरू करण्यात आली आहे आणि ती म्हणजे विश्वकर्मा बांधकाम कामगार आरोग्य सेवा योजना. मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाकडून बांधकाम कामगारांच्यासाठी विश्वकर्मा बांधकाम कामगार आरोग्य सेवा योजना 17 सप्टेंबर 2023 रोजी सुरू करण्यात आली आहे. या योजनेचा लाभ फक्त नोंदणी केलेल्या बांधकाम कामगारांना मिळणार आहे. त्यामुळे तुमची बांधकामाची नोंदणी असेल तरच तुम्हाला विश्वकर्मा बांधकाम कामगार आरोग्य सेवा योजनेचा लाभ घेता येणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला एकूण 4 कागदपत्रांची आवश्यकता असते. त्यामध्ये बांधकामावरची नोंदणी कार्ड म्हणजे स्मार्ट कार्ड, 1 रुपयाची चालू वर्षाची रिन्युअल पावती, पेशंटचे आधार कार्ड, ओरिजिनल रेशन कार्ड, जर रेशन कार्ड विभक्त असेल तर पेशंटचे नाव असणारे रेशन कार्ड व नोंदणी कामगाराचे रेशन कार्ड असे दोन्ही लागतात. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम बांधकाम कल्याणकारी मंडळाकडून जे रक्त तपासणी करण्यात येते ती रक्त तपासणी तुम्हाला करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला या योजनेसंदर्भात लाभ घेण्यासाठी एक आरोग्य कार्ड दिले जाते. हे कार्ड वापरून तुम्ही मंडळाच्या नियोजित केलेल्या दवाखान्यामध्ये जाऊन उपचार करून घेऊ शकता. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, हे अशा पद्धतीचे कार्ड आपल्याला मंडळाकडून दिले जाते. या एका कार्डावर तुम्ही तुमच्या कुटुंबातील सर्व नोंदणीत लोकांचे उपचार करू शकता. मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण शॉर्टसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.